याचा मुद्दा आहे. नाही नाही सर्वसामान्याला या नंबर दोन वाल्याचा फार त्रास आहे. जसं की बाईला नवरा घरी येईल याची गॅरंटी कळमनुरीमध्ये राहिली नाही, कारण नंबर दोनचे धंद्याला खतपाणी घालणारे हे सत्ताधारी आहेत. हे रोकाय पाहिजे, पण हे त्या घरी बायको वाट पाहते नवरा येईल, तर नवरा लेझीम खेळत घरी यायला. मग हे अंकुश ठेवायचं काम यायचं आहे, पण हे करत नाहीत. कारण हे
विकास झाला वाटतं का? काय काय भावना आहे?
कळमनुरी शहरामधला विकास तर मी अगोदरच बोलून दाखवलेला आहे. विकासाच्या नावानं नुसत्या गप्पा मारलेल्या आहेत. आणि तुमच्या जर पी एला तिकीट द्यायचं तर मग आम्ही काय तिथं सतरंजा उचलायला राहायला पाहिजे होतं का? आणि तुम्हाला तिकीटच जर नाकारायचे होते तर तुम्ही क कार्यकर्ते जमा कशाला केले? सांगा ना सर. बोलकं उदाहरण आहे. जर तिकीट कार्यकर्त्याला नसेल आणि तुमच्या पी एला जर तिकीट भेटत असेल तर तुमच्या पक्षामध्ये न्यायच राहिला नाही.
कशा पद्धतीनं मागचा पाच वर्षाचा कार्यकाळ होता, अं, कुठले कुठले विकास कामं झाले, काय वाटतं?
विकास कामाच्या फक्त घोषणा झाल्या, नारळ फुटले, पण काहीही तिथं कामं नाही झाले. फक्त आजावाजा करायचा आणि कोणतंही काम करायचं नाही, हे यायचा एक अजेंडा ठरलेला आहे. नारळ फोडायचे आणि बस हवा करायची, व्हायरल करायचं, एवढंच याचा मुद्दा आहे. नाही नाही सर्वसामान्याला या नंबर दोन वाल्याचा फार त्रास आहे. जसं की बाईला नवरा घरी येईल याची गॅरंटी कळमनुरीमध्ये राहिली नाही, कारण नंबर दोनचे धंद्याला खतपाणी घालणारे हे सत्ताधारी आहेत. हे रोकाय पाहिजे, पण हे त्या घरी बायको वाट पाहते नवरा येईल, तर नवरा लेझीम खेळत घरी यायला. मग हे अंकुश ठेवायचं काम यायचं आहे, पण हे करत नाहीत. कारण यायचेच अड्डे येतं, हे पोलीसवाल्याला काय म्हणणार आहेत की हे धंदे बंद करा म्हणतात का? मटका द्यायचा, दारू द्यायच्या, सगळे नंबर दोन धंदे द्यायचे, वाळू माफिया द्यायचेच, दुसरं कोणीच नाही.
जनता स्वीकारायला वाटतं का आता?
जनता बिलकुल स्वीकारणार नाही या लोकायला. यानं किती बी व्हायरल व्हिडिओ करू द्या, काही करू द्या, काही फरक पडणार नाही. एक जे एकनिष्ठ माणसं आहेत त्या हे गदारच लोक आहेत, एकनिष्ठाला लोक हे करतील.